डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आमची आयडिया. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही आयडिया आम्हाला कुणापासून सुचली, कुणामुळे सुचली त्याचं थोडंसं स्पष्टीकरण. निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केल्या रे केल्या की विधानसभा मतदार संघात किंवा लोकसभा मतदारसंघात कोण निवडून येऊ शकतो, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, अशा प्रकारचे अंदाज पोलवाले लगेच जाहीर करत असतात. अर्थात राजकीय पक्षांकडून तोपर्यंत कुणालाही अधिकृत तिकीट दिलेलं नसतंही. अशा वेळी कोणत्या मतदारसंघातून कोण निवडून आला अशा प्रकारचे पोल, अशा प्रकारचे निवडणूक पूर्व अंदाज हे पोलवाले जाहीर करतात आणि तेच आजच्या वात्रटिकेचे प्रेरक आहेत. त्यांच्या या अतिउत्साहपणामुळे सुचलेली आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आमची आयडिया. एक्झिट पोलवाल्यांचा फायदा निवडणूक आयोगाने घ्यायला हवा. एक्झिट पोलवाल्यांचा फायदा निवडणूक आयोगाने घ्यायला हवा. लोकप्रतिनिधी निवडायचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. किमान या देशातला प्रचंड प्रमाणात होणारा निवडणूक खर्च तरी वाचू शकतो. आणि हे आणि हा खर्च वाचण्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. एक्झिट पोलवाल्यांचा फायदा निवडणूक आयोगाने घ्यायला हवा. एक्झिट पोलवाल्यांचा फायदा निवडणूक आयोगाने घ्यायला हवा आणि लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार एक्झिट पोलवाल्यांना द्यायला हवा. हा अधिकार त्यांच्याकडे का द्यावा याला पूरक ठरणार पुढचं आणि दुसरं कडवं. त्यांच्या अंदाजांचे घोडे, पोलवाल्यांच्या त्यांच्या अंदाजांचे घोडे अगदी बेलगाम दौडू शकतात.
त्यांच्या अंदाजांचे घोडे अगदी बेलगाम दौडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. नव्हे नव्हे त्यांनी ते वारंवार सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यासाठीच दुसरं कडवं पुन्हा एकदा. त्यांच्या अंदाजांचे घोडे अगदी बेलगाम दौडू शकतात. त्यांच्या अंदाजांचे घोडे अगदी बेलगाम दौडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. निवडणुका न घेता सुद्धा ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. ते लोकप्रतिनिधी निवडू शकतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. यामुळे देशाचा फायदा असा की, जो आधीच आपण उल्लेखित केलेला आहे, यामुळे देशाचा फायदा असा की निवडणुकीच्या खर्चाची बचत आहे. यामुळे देशाचा फायदा असा की निवडणूक खर्चाची बचत आहे. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाही तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाहीत तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत. तरीही भन्नाट आयडिया सुचत आहेत. कुणामुळे? त्या पोलवाल्यांमुळे. सेफॉलॉजिस्ट, निवडणूक तज्ञ. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. यामुळे देशाचा फायदा असा की यामुळे देशाचा फायदा असा की निवडणुकीच्या खर्चात बचत आहे. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाहीत तरीही भन्नाट आयडिया सुचत आहे. आम्ही काही सेफॉलॉजिस्ट नाही तरीही भन्नाट आयडिया सुचत आहे. तरीही भन्नाट आयडिया सुचत आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आमची आयडिया.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.